कोल्हापुरात नव्या उड्डाण पुलासाठी एक हजार पन्नास कोटींची निविदा. सांगली फाटा उचगाव दरम्यान साडेचार किलोमीटरचा पिलर ब्रिज होणार. कागलजवळ अडीच किलोमीटरचा उड्डाण पूल आणि तावडे चौकात बास्केट ब्रिजही होणार साकार. खासदार धनंजय महाडिक यांच्या पाठपुराव्याला मिळालं यश.
कोल्हापूर शहरातील वाहतूक सुलभता आणि महापूर काळातील प्रवास सुरक्षित करण्याच्या दृष्टीने सांगली फाटा ते उचगाव दरम्यान सुमारे चार हजार आठशे मीटर लांबीचा पिलर उड्डाण पूल, कागलजवळ अडीच किलोमीटरचा उड्डाण पूल आणि तावडे हॉटेल चौकाजवळ बास्केट ब्रिज उभारण्यासाठी तब्बल एक हजार पन्नास कोटी रुपयांची निविदा प्रसिद्ध झाली आहे. या भव्य प्रकल्पाला खासदार धनंजय महाडिक यांच्या सातत्यपूर्ण पाठपुराव्याला यश मिळाले आहे. पुणे बेंगलुरू महामार्गावरून शिरोलीकडून कोल्हापुरात प्रवेश करताना पंचगंगा नदी पुलाजवळचा अरुंद रस्ता आणि तावडे हॉटेल चौकातील वाहतूक कोंडी ही मोठी समस्या बनली होती. बास्केट ब्रिज अस्तित्वात आल्यानंतर कोल्हापुरात प्रवेश करण्यासाठी प्रशस्त आणि दिमाखदार मार्ग निर्माण होईल. या पुलामुळे तावडे हॉटेल चौकातील वाहतूक कोंडी संपुष्टात येऊन महापुराच्या काळातही महामार्गावरील वाहतूक सुरळीत सुरू राहील. पुलाची शिरोली येथील सांगली फाट्यापासून सुरू होणारा हा पिलर ब्रिज उचगावपर्यंत जाईल. पिलर प्रकारच्या रचनेमुळे महापुराच्या काळात पाण्याचा अडथळा निर्माण होणार नाही अशी रचना करण्यात आली आहे. कोल्हापूर शहरात प्रवेशासाठी लागूनच बास्केट ब्रिज उभारला जाणार असून त्याचे डिझाईन खासदार धनंजय महाडिक यांच्या संकल्पनेतून आणि पाठपुराव्यातून तयार करण्यात आले आहे. या तीनही पुलांच्या कामासाठी सोमवारी सुमारे एक हजार पन्नास कोटी रुपयांची निविदा प्रसिद्ध झाली असून ती भरण्याची अंतिम मुदत एकोणीस डिसेंबर आहे. ठेकेदार निश्चित झाल्यानंतर तातडीने प्रत्यक्ष कामास सुरुवात होईल आणि पुढील दोन वर्षात हा बास्केट ब्रिज प्रत्यक्षात साकार होईल अशी अपेक्षा आहे. या प्रकल्पामुळे कोल्हापूरच्या पायाभूत सुविधांमध्ये एक मोठी ऐतिहासिक भर पडणार आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.